नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. गेवराई शालेय विद्यार्थ्याकडून मतदान जनजागृती रॅली. लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेत सर्व नागरिकांनी सहभागी होत आपला मतदानाचा हक्क बजवावा यासाठी बीडच्या गेवराई शहरात शिवशारदा पब्लिक स्कूलच्या वतीने मतदान जनजागृती रॅली काढत पथनाट्याच्या माध्यमातून मतदारांचे लक्ष वेधून घेतलंय. देशभरात चालू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने शिवशारदा पब्लिक स्कूल शिवाजीनगर गडी येथील विद्यार्थी, शिक्षक, तहसील महसूल कर्मचारी यांनी मिळून पथनाट्याच्या माध्यमातून मतदान प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी जनजागृती रॅली काढली आहे. यावेळी मतदानासंबंधी विविध घोषणा विद्यार्थ्यांनी दिल्यात. यावेळी आमचे प्रतिनिधी सोमनाथ मोठे यांनी काही तेथील मतदार, विद्यार्थी आणि शिक्षक यांची संवाद साधलाय. काय म्हणाले विद्यार्थी, शिक्षक आणि नायब तहसीलदार, आपण पाहूया.
नमस्कार. शिवशारदा पब्लिक स्कूलच्या माध्यमातून आदरणीय शाळेचे प्राचार्य अ, कॅप्टन पिल्ले सर यांच्या मार्गदर्शनाखाली गेवराई शहरामध्ये मतदान जनजागृतीच्या रॅलीच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी गेवराईमधल्या बहुतांश ठिकाणी रॅलीच्या माध्यमातून मतदारांना आवाहन करत आहोत की आपण भारतीय संविधानाने दिलेला जो मतदानाचा अधिकार आहे तो बजावत या महा लोकसभेच्या मतदानामध्ये सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बहुसंख्येने अ, सहभागी होऊन आपल्या मतदानाचा अधिकार बजावत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अ, जास्त मतदानाचा टक्का वाढेल यासाठी प्रयत्नवत असावं. तरी या अ, मोहिमेसाठी सरांच्या माध्यमातून आम्ही अ, इयत्ता नववी दहावीचे विद्यार्थी या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आणि विद्यार्थी प्रत्येक अ, शहराच्या अ, वेगवेगळ्या ठिकाणी अ, सर्व मतदारांना आवाहन करतायत. घोषवाक्य देऊन असेल किंवा पथनाट्याच्या माध्यमातून विद्या विद्यार्थी अ, सर्व नागरिकांना, आबालवृद्धांना विनंती करतायत की ज्यांना ज्यांना मतदानाचा अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे तो मतदानाचा अधिकार बजावत या अ, लोकशाहीच्या या अ, प्रक्रियेमध्ये आपण सहभागी व्हावं आणि आपला मतदानाचा अधि- अधिकार बजावा आणि जेणेकरून जास्तीत जास्त लोकशाहीची मूल्य सर्वसामान्यांपर्यंत सुदृढ रीतीने अ, मूल्य अ, रुजतील या माध्यमातून विद्यार्थ्यांचं नागरिकांना या ठिकाणी आव्हान आहे. धन्यवाद.
बीड लोकसभा अंतर्गत दोनशे अठ्ठावीस गेवराई विधानसभा मतदारसंघात माननीय जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय दीपा मुधोळ मुंडे मॅडम, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी ओंकारजी देशमुख सर, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संदीपजी खोमणे सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज बुधवार विशेष बाजार डे असतो गेवराईचा, स्वीप कक्षामार्फत अ, जनजागृतीची मोहीम हाती घेतलेली आहे. शारदा पब्लिक स्कूलचे विद्या शिवशारदा पब्लिक स्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आत्ताच उत्कृष्ट असे पथनाट्य सादर केलेलं आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं अ, थोडंच आहे. सर्व अ, प्राध्यापक आणि शिक्षक मंडळी आणि सर्व विद्यार्थी यांचे मी तहसील कार्यालय गेवराईतर्फे विशेष आभार मानतो आणि त्यांना अशा शुभेच्छा देतो की या वयातच त्यांच्यात अवेअरनेस आहे की त्यांनी त्यांची जी ही धग आहे अ, प- ज- जनजागृतीची ती अशीच अ, ब- जा- जाज्वल ठेवावी. तसेच अ, संभा संभाजीनगर येऊन छत्रपती संभाजीनगर येथून श्री सुमितजी पंडित जे समाजसेवक आहेत, ते चार्ली चॅपलिनच्या भूमिकेत आता येऊन पूर्ण गेवराईमध्ये प्रबोधन करणार आहेत. धन्यवाद.
करायला पाहिजे आणि जे लोक मतदान जे जे लोक गव्हर्नमेंट लोक जे मतदान करत नाही ते सुट्टीच्या दिवशी फिरायला जातात अ, आणि मतदान मतदान करत नाही. आणि आम्ही गेवराईचे खूप खूप ठिकाणावर गेलो आणि असे प्रोग्राम केला.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.
मतदान जनजागृती या गोष्टीसाठी केलेला आहे. आम्ही गेवराईमधील पाच सहा ठिकाणी हे पथनाट्य केलेलं आहे, कारण की लोकांनी त्यांचे मतं विकू नये व सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावा व एक इमानदार व योग्य नेता निवडावा, असे आम्ही या पथनाट्यातून सर्वांना सूचना दिलेली आहे.
धन्यवाद.